इनरवेअरला सिरियसली घेणं का गरजेचं आहे? जर तुम्ही इनरवेअरला सिरियसली घेतलं नाही तर कदाचित कुठला तरी रोग तुम्हाला सिरियसली घेऊ शकतो. जसं आम्ही म्हणतो MCमध्ये सॅनिटरी पॅन्टी घालणं गरजेचं आहे. काही काही जणी विचारतात कशाला बरं, आमच्या वेळेस नव्हतं. अहो तुमच्या वेळेस PCOD PCOS होतं का? जिमला जसं बायका फॉर्मल घालून जात नाही किंवा साडी घालून जात नाही, तसं त्यांना विचार केला पाहिजे की मी आतले कपडे पण बदलले पाहिजे. नमस्कार, मी Sonal Gandhi, woman awareness programmer, India. Woman awareness programme हा घाट का घातला आहे? आपण ब्रा पॅन्टीजवर पण बोललं पाहिजे, महिलांच्या याच्यावरही समस्या असतात, तर ह्याच्यावर आपण पहिलं पहिलं वक्तव्य करतोय. So we created woman awareness program in ladies undergarments and आपण आज ह्याच्यावर बोलणार आहोत. आणि ह्याच्याशी निगडीत समस्यांचं जर निवारण झालं तर खूप मोठ्या रोग किंवा इन्फेक्शनपासून तुम्ही वाचू शकता आणि तुमची लाईफस्टाईल खूप छान करू शकता. चला विषयाला आपण सुरुवात करूया. Woman awareness program in ladies undergarments. Bra किती महत्त्वाची असते हे तुम्हाला एका छोट्याशा एक्झाम्पलमधनं सांगते. माझे दोन क्लायंट्स होत्या, दोघी अराउंड 11-12 वर्षाच्या मुलीचं उदाहरण तुमच्यासमोर ठेवते. एकाला मी 1800 रुपयाची स्पोर्ट्स ब्रा रेकमेंड केली होती आणि एकीच्या आईने 1800 देणार नाही म्हणून तिने 150 रुपयात काम चालव काम केलं. तर ते चंदीगडच्या थंडीत त्यांची जी कॉम्पिटिशन होती, स्केट्स कॉम्पिटिशन होते आणि त्या युनिफॉर्म खूप ते ट्रान्सपरंट होते. 11-12 वर्षा मुलींचे जेव्हा ब्रेस्ट ग्रोथ चालू होते, बिगिनर्स म्हणतो आम्ही, तेव्हा निप्पल खूप टोकदार दिसतं. जिने 1800 रुपयाची ब्रा घातली होती तिचा कॉन्फिडन्स तसा तसा बूस्टअप होता. त्याच्यात दोन गोष्टी होत्या, चंदीगडची थंडी आणि मेल ट्रेनर समोर होता. त्यांचं निप्पल रेस झाला नाही. 12 वर्षाच्या मुलीची गोष्ट सांगते मी. आणि ती इंडियासाठी गोल्ड घेऊन आली आहे. आणि जिने 150 रुपयाचं इनर घातलं होतं तिला ब्रॉन्झ मेडलवर समाधान मानावं लागलं. खेळपट्टू आणि खेळाडू म्हणून ती अतिउत्तम होती. फक्त एक इनरवेअर तुम्हाला कुठून कुठे नेऊ शकतं ह्याचं गांभीर्य तुम्ही ओळखलं पाहिजे. जसं आम्ही म्हणतो MCमध्ये सॅनिटरी पॅन्टी घालणं गरजेचं आहे. काही काही जणी विचारतात कशाला बरं, आमच्या वेळेस नव्हतं. अहो तुमच्या वेळेस PCOD PCOS होतं का? नाही ना. मग आत्ताच्या मुलींना ते चालू झालं आहे, त्यांनी त्यांची लाईफस्टाईल तशी राहिलेली नाही आहे. मग ते इनरवेअर द्या. इंटिमेट एरिया खूप सेन्सिटिव्ह पार्ट आहे आपल्या बॉडीमधला, त्याची स्किन खूप पातळ आहे. जर तुम्ही पिरियड्समध्ये MC panty जर वापरल्या आणि रेग्युलर पॅन्टी जर वेगळ्या यूज केल्या तर हायजीन खूप नेक्स्ट लेवलला मेंटेन राहील. हे तुमच्या बॉडीसाठी चांगलं आहे. चुकीच्या इनरवेअरमुळे सगळ्यात पहिले मी परत तेच सांगेल, कम्फर्ट तुम्हाला कळतोय का? तुम्ही जेव्हा जिमला जाता तेव्हा स्पोर्ट्सवेअर घालणं गरजेचं आहे. जिमला जसं बायका फॉर्मल घालून जात नाही किंवा साडी घालून जात नाही, तसं त्यांना विचार केला पाहिजे की मी आतले कपडे पण बदलले पाहिजे. आउटरवेअरवर तुम्ही XYZ ब्रँडची नावं की मी हे याचे शूज घातलेत, नायकीचे शूज घातलेत, तुम्ही ग्लव्ज घालून जाता, ते तुम्ही सगळ्या ॲक्सेसरीज गोळ्या केल्या, पण एक स्पोर्ट्स ब्रा अशी किती महाग आहे. आणि ब्रिद इन ब्रिद आउट जेवढा योगा प्राणायाम करणाऱ्या बायका आहेत त्यांना तर मला आवर्जून सांगायला आवडेल, use a good sportswear की जे तुम्हाला इच करणार नाही, तुम्हाला टॅन होणार नाही त्याच्याने.
पॅडेड ब्राचे दुष्परिणाम जर तुमच्यासाठी योग्य नाही आणि तरी तुम्ही ती घालताय, एकतर बिग बस दिसते, ज्यांचे ब्रेस्ट साईज ऑलरेडी हेवी आहेत त्यांना अजून हेवी दिसतं. त्याच्यात तुम्हाला अपलिफ्ट होतंय का, सुपर सपोर्ट मिळतोय का हे बघा. नुसतंच घालायची म्हणून घातली आहे तर तुम्ही काय घालताय याचा विचार करा. तुमच्या क्लोदिंग सेन्सला, तुमच्या फिगरला, पोश्चरला ते गरजेचं आहे का? प्रेग्नन्सीमध्ये इनरवेअर अपडेट केले पाहिजेत, ही माझी नम्र विनंती आहे प्रेग्नेंट बायकांना. तिसरा महिना, सहावा महिना, नववा महिना, सरळ सरळ एक ढोबळ मानाने मी हे इथे सांगू इच्छिते की डॉक्टर तुम्हाला आयर्न कॅल्शियम सजेस्ट करतात, तुम्ही डॉक्टरांनी सांगितलं तंतोतंत ऐकता. जसा जसा साईज वाढतो तुमचा बॉडीचा, जसा जसा तुमची मापं वाढत जातात, हे एक्सेप्ट करा, वाढू द्या. मग ब्राचाही साईज वाढू देत की कुठे काय आपल्याला लढायला जायचं. 32, 34, 36 आणि सगळे तुम्हाला घरातलेही सांगतील थोडं लूज घाला, कम्फर्टेबल घाला. मॅटर्निटी पॅन्टी असतात, प्रेग्नन्सीमध्ये प्रेग्नन्सी पॅन्टी यूज करायची असते, ते तुमच्या बेलीला सपोर्ट करतं, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आधीच्या मम्मीज खूप जास्त कामं करायचा, त्यांना स्ट्रेस नव्हता, तर त्यांना तिथे तिथे सपोर्ट पाहिजे. व्हेकल ड्राईव्ह करतात, शेवट शेवटच्या मिनिटापर्यंत व्हेकल ड्राईव्ह करतात. पोटपट्टा वापरणं गरजेचं आहे, खूप छोटी गोष्ट आहे. तुमच्या सीझर नॉर्मल जे काय डिलिव्हरीचं बिल आहे त्याच्यापुढे खूप छोटी गोष्ट आहे, 700-750 रुपयाची गोष्ट नाही आहे. पण तुम्ही त्याचा एवढा कांगारावळा केलेला आहे ना की बायका वापरणंच सोडून देतात. ही नाही हं, बिलकुल वापरू नको, माझा खराब झाला तुझाही खराब होईल. का कॉपी पेस्ट केलं पाहिजे? तिची बॉडी तुमच्या एवढी आहे का? ब्रेस्ट कॅन्सर ब्रामुळे झाला आहे असं घडू शकतं. ऑन अ सिरियस नोट, हे का? कारण की खूप घट्ट किंवा खूप एखादी ब्रा खूप जास्त दिवस वापरली, पार तिचा ज्यूस निघेपर्यंत, त्याची एक्सपायरी आली आहे पण तरी त्यांना त्याचा गंधच नाही आहे. किंवा ज्यांना फ्रंट ओपन घालायचं होतं बॅक ओपन, किंवा खूप सारे रॉंग सायझेसमुळे हे घडतं. आणि XYZ brand तो तुमच्या कामाचा नाही आहे तरी तो तुम्ही घातला आहे. अंडरवायर्ड गरजेचं नाही तरी घातलं आहे. अंडरवायर्डमध्ये बऱ्याचदा असं होतं की वायर घातल्यामुळं त्या जागेतून थोडंसं तुम्हाला ब्लिडिंग येणं ब्रेस्टच्या कॉर्नरमधनं, तरी तुम्हाला त्याचा गंध नाही आहे, तुम्हाला कुठेतरी दुखतंय खुपतंय तरी तुम्ही त्याचा सिरियसनेस घेतला नाही आहे. निप्पल पेन होतंय आफ्टर डिलिव्हरी, तर तुम्ही ते कोणाला सांगितलं नाही आहे की त्या जागेत तुम्हाला थोडंसं पेन होतंय. जसं आपण म्हणतो की डेंटल चेकअप वर्षातनं दोनदा केला पाहिजे, तसं मेमोग्रामीचा काही गंधच घेतला नाही आहे बायकांनी. मेमोग्राम काय आहे? वर्षातून एकदा तुमची ब्रेस्टमध्ये कुठे काही गाठ आहेत का, किंवा आफ्टर डिलिव्हरी मिल्कच्या काही गाठी राहतात, मग ती नक्की दुधाचीच गाठ आहे का की आणि कसली गाठ आहे, तर तुम्ही एकदा चेक करायला पाहिजे की बाकी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना, आणि किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही त्याच्यात सुयोग्य सुधारणा केली पाहिजे. माझ्याकडे एक पेशंट आलं होतं ब्रेस्ट कॅन्सरचा, अतिशय दुःखद, आणि मी सुरुवात केलेली कस्टमाइज ब्रा बनवली मी ज्याच्यासाठी, तो माझा पहिला वहिला एक्सपिरियन्स. अतिशय श्रीमंत, पण दुकानात स्कार्फ बांधून चालत लाजत बिचकत कशी तरी कोपऱ्यातून आलेली लेडी. मी त्यांना पूर्वीपासून ओळखत होते. त्यांनी मला अतिशय मंद आवाजात सांगितलं की सोनल, मला ब्रेस्ट कॅन्सर झालेला आहे. जेव्हा की मला ते त्यांच्याकडे बघूनच कळलं होतं की त्यांना ब्रेस्ट कॅन्सर झालेला आहे. डोक्यावर टक्कल पडणं, शरीरावर ज्या ज्या पार्ट्समध्ये केस असतात ते निघून जाणं आणि आफ्टर केमो शरीराने तर खचणारच खचणार, औषधं आहेत ती, पण त्या मनाने जास्त खचल्या होत्या. आणि तेव्हा मी स्वतःला चॅलेंज केलं की आपण असं काहीतरी केलं पाहिजे, कारण की ब्रावर बोलणं किंवा शाळेत जाऊन अवेअरनेस करणं, स्पोर्ट्स ज्या मुली खेळतात त्यांना जाऊन अवेअरनेस करणं ही माझी आवड होतीच. पण त्या क्षणी जे मला इथे लागलं की नाही सोनल, ह्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. The day that start I customize inner bra for a breast cancer. आणि एक जी त्यांची छाती होती हुबहू आम्ही तो साईज हेरून त्यांना जेव्हा बनवून दिली, जेव्हा त्या समाजात सोसायटीत परत वावरायला लागल्या. ब्रेस्ट कॅन्सर झाला हे काही तुम्हाला अवॉर्ड विनिंग काम नाही, कोणी तुम्हाला अवॉर्ड देत नाही. डेफिनेटली तुम्ही डॉक्टरांना त्या इलाजासाठी पैसे देता तेव्हाच तुमची सर्जरी होते, तिथे फ्री काही होत नाही. तर आमचं म्हणणं आहे आधीच तुम्ही ते चांगलं घाला, तर तोपर्यंत तुम्ही तिथे पोचणारच नाही. आणि जर अशी एखादी केस तुमच्यासमोर आली, तुम्ही तिला चांगलं बोलू शकत नाही ना, तर वाईट बोलू नका, कारण की ते ऑलरेडी भयंकर खचलेले असतात. तुम्हाला कळलंय डोक्यावर टक्कल पडलेलं आहे, सर्जरी झालेली आहे, एक ब्रेस्ट नाही आहे, एक ब्रेस्ट दिसतीये, तर जेवढं बेसिक, कारण की ही परिस्थिती खूप खूप हार्श असते. आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर होणार नाही ह्याची काळजी बेसिक अशी आहे. आणि चांगलं इनरवेअर घालून पण, जे इनरवेअर तुमचं फोल्ड होतं आहे, डिस्कम्फर्ट होतं आहे, असे इनरवेअर घालू नका. जसं मी म्हटलं आपला साईज 32 आहे, कधी 34 घालून बघा, कधीतरी खूपच तुम्ही बारीक झाल्या तर 30ही एन्जॉय करून बघा. बट रॉंग साईज अजिबात नाही, खूप घट्ट तुमचा जीव गुदमरेल असं नाही. त्या वेळोवेळी अपडेट करणं, महिन्यातून एकदा डेटॉल वॉश घेणं आणि योग्य वेळेस योग्य चेंज करणं, ह्या बेसिक गोष्टींकडे जरी तुम्ही लक्ष दिलं तरी तुम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टी आणि इन्फ्लेक्शन मेन म्हणजे अवॉइड करू शकता. इन्फ्लेक्शन बॉडीत असतं पण मुली बोलत नाहीत किंवा ते कुणाला जाऊन सांगू. इन्फ्लेक्शन तुम्हाला अंडरबस्ट टॅन होत जातं आहे, रेडिश पिंकिश ब्लॅकिश होत जातं आहे, शोल्डर दुखतं आहे, तर ते लक्षात येत नाही. अनावधानाने टाईट लूज करत असताना ते त्यांना वाढत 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 जातं. जसं मी म्हटलं ना, एका दिवसात होत नाही, हळू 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 होतं. जेव्हा तुम्ही हात वर करताय ते सॅग होतंय किंवा डिस्कम्फर्ट जाणवतोय, तर अवॉइड this things. इनरवेअरला सिरियसली घेणं का गरजेचं आहे? जर तुम्ही इनरवेअरला सिरियसली घेतलं नाही तर कदाचित कुठला तरी रोग तुम्हाला सिरियसली घेऊ शकतो. सगळ्यात पहिले तर आपल्याकडे संस्कृतीत दोन मैत्रिणी किंवा दोन बहिणी अनेक विषयावर बोलतात, पण आपल्या ब्रा पॅन्टीच्या कम्फर्ट आणि डिस्कम्फर्टबद्दल बोलत नाही. तर तुम्हाला याची उत्तरं मिळणार नाहीत आणि तुम्ही त्या डिस्कम्फर्टमध्येच राहाल. तर कुठला तरी रोग किंवा नर्व पेन होणं, इचिंग होणं, असे भरपूर साऱ्या केसेस मागच्या 4 वर्षात मी तुम्हाला रेकॉर्ड देऊ शकते. 2018पासून माझ्याकडे फीडबॅक फॉर्म्स आहेत, मी बरेच अवेअरनेस प्रोग्राम घेतलेले आहेत. We are conducting woman awareness program in ladies undergarments in school, colleges. आम्ही तिथे जातो ना तेव्हा त्या मुलींच्या ज्या व्यथा आहेत ते कळतं की इनरवेअर जर प्रॉपर नसलं तर PT कोचसमोर कसा पोपट होतो, किंवा मी काहीतरी चुकीचं घालून आली आहे घरातून, मग आज मला खेळताना किती त्रास होतोय. पण त्या यंग मुलींना किंवा त्या खेळाडूंना ते माहिती नाही त्याची उत्तरं कोणाकडे आहेत. त्यांच्या आईकडे असतील नसतील, बहिणी मैत्रिणींना विचारावं की नाही विचारावं, त्यांना कितपत ह्याचं नॉलेज आहे नाही. तर यासाठी इनरवेअर एवढं महत्त्वाचं आहे.